गंगापूर खुलताबाद तालुक्यामध्ये तीनशे अठ्ठेचाळीस मतदान केंद्रांवर निवडणूक प्रक्रिया पार पडणार असून एकशे बावीस कर्मचारी काम पाहत आहेत, तर आठ मतदान केंद्र क्रिटिकल असल्याचं उपजिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर सुचिता शिंदे यांनी गंगापूर तहसील कार्यालयामध्ये आयोजित पत्रकार परिषदेत सांगितलं. यावेळी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार सतीश सोनी, गटविकास अधिकारी सुहास वाकचौरे, खुलताबाद तहसीलदार स्वरूप कंकाळ, तालुका कृषी अधिकारी बापूसाहेब जायभाये यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.
निवडणूक निर्णय अधिकारी सुचिता शिंदे या म्हणाल्या की लोकसभा सार्वत्रिक निवडणूक नजीकच्या काळामध्ये पार पडणार आहे. त्या अनुषंगाने जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी एकोणावीस औरंगाबाद लोकसभा मतदारसंघ दिलीप स्वामी यांच्या मार्गदर्शनाखाली एकशे अकरा गंगापूर विधानसभा मतदारसंघात एकूण तीनशे अठ्ठेचाळीस मतदान केंद्रांवर निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे. निवडणूक प्रक्रियेमध्ये विविध पथकांचे सोळा नोडल अधिकारी, तेहतीस क्षेत्रीय अधिकारी आणि तेहतीस सहाय्यक तसेच चाळीस मास्टर ट्रेनर असून एकूण एकशे बावीस कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहे. निवडणूक आयोगाकडून नागरिकांसाठी देण्यात आलेल्या ॲपवरून निवडणूक काळातील गैरप्रकाराबाबत तक्रारी करता येणार आहे. गंगापूर मतदारसंघातील तीनशे अठ्ठेचाळीस मतदान केंद्रापैकी एक महिला मतदान केंद्र, एक दिव्यांग मतदान केंद्र, एक युवा मतदान केंद्र आणि दोन आदर्श मतदान केंद्र आहेत. सद्यस्थितीमध्ये मतदार यादीमध्ये एक लाख ऐंशी हजार नऊशे सोळा पुरुष तर एक लाख त्रेसष्ट हजार चारशे अठ्ठ्याऐंशी महिला आणि इतर बावीस असे एकूण तीन लाख चौवेचाळीस हजार तीनशे चौऱ्याण्णव नावे मतदार यादीमध्ये समाविष्ट आहेत. पंच्याऐंशी वर्ष अधिक वय आणि चाळीस टक्केपेक्षा जास्त दिव्यांग बांधवांना आता घरी राहून मतदान करता येणार आहे. वारंवार सूचना देऊनही निवडणुकीच्या कामामध्ये हलगर्जीपणा करणाऱ्या सोळा कर्मचाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आले असून दोन दिवसांमध्ये खुलासा मागवून विहित मुदतीत खुलासा प्राप्त न झाल्यास किंवा खुलासा समाधानकारक नसल्यास कारवाई करणार असल्याची माहिती सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर सुचिता शिंदे यांनी दिली आहे. Ibrahim Shaikh, M C N news, Gangapur.